नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता प्रतिमाने महिपतला बघताच प्रतिमा ही श्वास रोखून आता कारच्या खाली बसलेली असते. तेव्हा आता ते शेकोटी पेटवून शेकत असलेले लोक आता प्रतिमाकडे धाव घेतात. ते लोक आता प्रतिमाची अवस्था बघताच म्हणतात की काय झालं यांना, तर दुसरा माणूस म्हणतो की यांना श्वास घेता येत नाहीये. तेवढ्यात आता रविराज हा पाठीमागून येऊन प्रतिमाकडे बघतो आणि प्रतिमाला त्या अवस्थेत बघून रविराज आता लगेचच प्रतिमाकडे धाव घेतो आणि प्रतिमाला समजावून काय झालं असं विचारतो. तर बोट करत महिपतकडे बोट दाखवून प्रतिमा आता रविराजला सांगण्याचा प्रयत्न करत असते, पण प्रतिमाच्या तोंडातून शब्द फुटत नसतात. तेव्हा आता इकडे महिपत त्या गुंडांना पैसे देऊन कारमध्ये बसतो आणि प्रतिमा त्या महिपतकडे बोट करत असते, पण रविराजला काही समजत नसतं. तेव्हा आता रविराज हा प्रतिमाला म्हणतो की थांब, मी तुला पाणी देतो आणि कारचा दरवाजा उघडून आता रविराज प्रतिमाला पाणी प्यायला देतो, पण प्रतिमाने आता महिपतकडेच हात रोखून धरलेला असतो. तर आता इकडे महिपत पैसे देऊन कारमध्ये बसून तेथून निघून जातो. तर आता लगेचच रविराज हा पाठीमागे बघतो, तर आता रविराज हा त्या प्रतिमाने बोट केलेच्या दिशेने चालत जाऊ लागतो, पण तिथं कोणीच नसतं. पुन्हा आता रविराज हा प्रतिमाकडे येतो आणि आता लगेचच प्रतिमाला रविराज म्हणतो की तिथे कोणीच नाहीये प्रतिमा, तुला काहीतरी भास झाला असेल, चल, असे म्हणत आता रविराज प्रतिमाला कारमध्ये बसून आता घरी घेऊन निघतो. इकडे आता मधुभाऊ हे बेडरूममध्ये आराम करत असतात, तर तेवढ्यात सायली पाणी घेऊन मधुभाऊकडे येते आणि मधुभाऊकडे बघत सायली म्हणते की काय झालं मधुभाऊ, झोप लागत नाही का तुम्हाला? तेव्हा आता मधुभाऊ म्हणतात की अगं साऊ बाळा, हाताला जर काही काम नसेल तर डोळ्यांना कशी झोप येईल? दिवसभर शरीराची काही हालचालच होत नाही तेव्हा झोप तरी कुठून येणार साऊ बाळा. सायली म्हणते की चला मग मधुभाऊ आपण गप्पा मारत बसूयात. सायली म्हणते की मधुभाऊ गप्पा मारत मी तुमच्याशी मनमोकळेपणाने बोलेल आणि त्यामुळे मी बडबड करत बसेल आणि त्यामुळे तुम्ही कंटाळून तुम्ही म्हणताल की नको बाई आता बस मी झोपतो. इकडे आता सायली म्हणते की मधुभाऊ आज आपण तुमच्या प्रेमाबद्दल बोलूयात. तुमच्या प्रेमविवाह झाला होता ना, तेव्हा तुमची भेट कशी झाली आणि कसं तुमचं प्रेम झालं ते मला सांगा ना. हसतच मधुभाऊ म्हणतात की अच्छा, आज गाडी माझ्यावर घसरली वाटतं. तर हसतच सायली म्हणते की सांगा ना मधुभाऊ. सायली म्हणते सांगा ना मधुभाऊ, या विषयावरती आपण कधीच बोललेलो नाहीयेत. तेव्हा आता विचार करून मधुभाऊ म्हणतात की असं मला ठराविक स्पेसिफिक त्या विषयावर नाही सांगता येणार. मधुभाऊ म्हणतात की वत्सलाला मी लहानपणापासून ओळखत होतो, आमच्या दोघांचंही शिक्षण एकत्रच झालं साऊबाळा. मधुभाऊ म्हणतात की वत्सलाचं मला खरंच खूप कौतुक वाटायचं, कारण तिने स्वतःचं शिक्षण स्वतःच्या हाताने पूर्ण करून घेतलं होतं. मधुभाऊ म्हणतात की एक दिवस मला कळलं वत्सलाला बघायला मुलगा येणार आहे, ते ऐकूनच माझ्या काळजात गलबत झालं. मधुभाऊ म्हणतात की तेव्हा मला कळेनासं झालं, माझ्या भावना मी वत्सलाला कसं सांगू म्हणून. ते ऐकून आता सायली म्हणते की मधुभाऊ मग तुम्ही काय केलं हो? तेव्हा आता मधुभाऊ म्हणतात की मला थेट तिला मागणीच घालायची होती. पण नेमकं अशाच वेळेस आपला तीर कुठे जातो तेच काही कळत नाही. पण मी एक गोष्ट मात्र केली बरं का, मी सरळ माझ्याकडे त्यावेळेस टेप रेकॉर्डर होता तो घेऊन सरळ आता तिच्या पुढे जाऊन उभा राहिलो. हसतच सायली म्हणते टेप रेकॉर्डर, तर मधुभाऊ म्हणतात हो. आणि मला जे वाटतंय ना ते गाण्यातून मी तिच्यासमोर आता गाणे म्हणत आता बोलून दाखवलं. सायली म्हणते मग काय झालं? तर आता मधुभाऊ म्हणतात की अगं मी प्रेमाचं गाणं बोललो पण ती काहीच नाही म्हणाली, ती शांत झाली आणि तशीच शांत निघून गेली. तेव्हा आता सायली म्हणते की म्हणजे तुमचं लग्न जबरदस्तीने झालं? तर लगेचच मधुभाऊ म्हणतात की नाही सायली, अगं प्रेम आणि जबरदस्ती, प्रेम हे जबरदस्तीने कधीच होत नसतं आणि ते करायचं सुद्धा नसतं. मग सायली म्हणते की त्यांचं सुद्धा तुमच्यावरती प्रेम होतं हे कसं कळलं? मधुभाऊ म्हणतात की मग दुसऱ्या दिवशी ती माझ्याकडे आली आणि माझ्यासमोर गाणं म्हणून तिने तिच्या प्रेमाचा होकार दिला आणि लगेचच वत्सलाने माझ्यासमोर गाणं गाऊन मला प्रेमाची कबुली दिली. सखा सख्या रे मी तुझ्या विना घायाळ. तेव्हा ती ऐकून सायलीला खूप आनंद झालेला असतो. तेव्हा आता लगेचच सायली विचार करते की यांच्या समोर मी सुद्धा गाणं गाऊन माझ्या प्रेमाची कबुली देईल आणि आता सायली खुश झालेली असते. तेव्हा आता मधुभाऊ म्हणतात की तुझं सांग ना सायली. तर सायली म्हणते मी काय माझं सांगू मधुभाऊ? मधुभाऊ म्हणतात की अगं तू जावई बापूंच्या प्रेमात पडली ना तेव्हा तू तुझ्या भावना त्यांच्यापर्यंत कशा पोचवल्या साऊबाळा. सायली आता लाजून हसू लागते आणि लगेचच सायली म्हणते की जाऊ द्या ना मधुभाऊ, नाही तर उगाच मी बडबड करत बसेल आणि मग तुमची झोपमोड होईल. तेव्हा लगेचच मधुभाऊ म्हणतात की अरे वा, माझी साऊबाळ तर लाजली. आणि आता सायली मधुभाऊला झोपून पटकन आता अर्जुनकडे बेडरूममध्ये येऊ लागते. सायली विचार करते की आता बघूयात मधुभाऊंनी सांगितल्याप्रमाणे गाण्यातून माझ्या भावना मधु यांच्यासोबत पोचतात की नाही. आणि आता गाणे गुणगुणतच सायली ही बेडरूममध्ये येते आणि आता पांघरायचे कंबल आणि उशा सगळं काही घेऊ लागते. तर अर्जुन सायलीकडे बघत म्हणतो की अरे वा मिस सायली, आज तुम्ही चक्क गाणे गुणगुणताय, काही स्पेशल आहे का? तेव्हा आता सायली म्हणते की गाण्यासाठी काय स्पेशल असावं लागतं, मनात आलं की ते होटावर येतं. तर आता सायली म्हणते की तुम्हाला नाही का गाण्याची आवड? तर अर्जुन म्हणतो की मला म्युझिकचं खूप आवड आहे आणि कॉलेजमध्ये असताना ना माझा फेवरेट हिरो होता मायकल जॅक्सन. त्यानंतर मग मात्र लॉचा अभ्यास सुरू झाला. प्रेशर माझ्यावर एवढा होता ना, मग त्याच म्युझिकसाठी मला वेळच नाही मिळाला. सायली म्हणते की अहो आपल्या विरंगुळ्यासाठी आणि छंदासाठी वेळ काढावा लागतो आणि त्यातली त्यात मराठी गाण्याची काय किमया आहे. तेव्हा आता अर्जुन म्हणतो की खरं सांगू का सायली, यू एसमध्ये होतो ना मी, त्यामुळे तिथे कुठले आले मराठी गाणी. पण अगोदर मला मराठी कळतच नव्हतं, मोठमोठे मराठी शब्द वापरायचे घरी, पण आता मला सगळं समजतं बरं का. तर सायली म्हणते हो. अर्जुन म्हणतो हो सगळं. तर आता सायली म्हणते की बघा बरं का, मी तुमच्या परीक्षा घेईन. तर आता अर्जुन म्हणतो की कधी बी मी तयार आहे. तेव्हा आता सायली म्हणते की मी तुम्हाला मराठी गाणं गाऊन दाखवील, तुम्ही त्याचा अर्थ सांगायचा.
म्हणजे सायली म्हणते की अगोदर तो मनापासून समजून घ्यायचा. तर अर्जुन म्हणतो चालेल. सायली विचार करते की आता अर्जुन सरांना मनातून समजून घेतलं तर माझ्या प्रेमाच्या भावना समजतील का? आणि आता सायली ही अर्जुन समोर गाणं म्हणते. गाणं पूर्ण झाल्यानंतर सायली आता अर्थ विचारते तर अर्जुनला अर्थ व्यवस्थित सांगता येत नाही. सायली म्हणते की हा अर्थ असा नाहीये या गाण्याचा. तेव्हा आता सायली म्हणते की बरं मी दुसरं गाणं म्हणते, आता तरी याचा अर्थ समजून घ्या. आणि सायली पुन्हा गाणं म्हणू लागते. तर अर्जुन आता एकटक नजरेने सायलीकडे बघत ते गाणं ऐकत असतो. तेव्हा आता अर्जुन अर्थ सांगत म्हणतो की हे गाणं आई त्याच्या बाळासाठी म्हणते आणि ती झोपवते तिच्या बाळाला, असं या गाण्यातून दाखवतात ना. तर आता सायली पुन्हा नर्वस झालेली असते. तर आता अर्जुन म्हणतो की या गाण्यामध्ये राजेसा निजलास का, म्हणजे लहानपणी त्याची आई विचारायची, माझी आई सुद्धा म्हणायची ना अर्जुन निजला का, झोपला का, तेच ना. तर आता सायलीला मात्र काहीच कळत नसतं. तर आता सायली म्हणते की बरं जाऊ द्या, आता आपण शेवटचा प्रयत्न करून बघूयात, जुनी गाणी जाऊ द्या, मी आता तुम्हाला नवीन गाणं ऐकवते आणि ते गाणं नक्कीच तुम्ही ऐकलं असेल. तर अर्जुन हसतच म्हणतो की मग मला नक्की त्याचा अर्थ कळेल, गा तुम्ही गाणं. तर आता सायली ते नवीन गाणं म्हणताच आता अर्जुन म्हणतो की हे गाणं मी ऐकलंय आणि यामध्ये श्वास अटकलाय कुणाचा आणि हे लव सॉन्ग आहे ना. तर लगेचच सायली खुश झालेली असते. सायली म्हणते बरोबर, म्हणजे तुम्हाला अर्थ कळतोय. आणि लगेचच अर्जुन म्हणतो की जरा दुसरी लाईन प्लीज. तर सायली आता त्या गाण्याची दुसरी ओळ म्हणते. तेव्हा हसतच अर्जुन म्हणतो की आलं मला थोडं थोडं लक्षात आलं, मराठी वर्ड थोडे डिफिकल्ट आहे ना. तर सायली खुश झालेली असते. हसतच अर्जुन म्हणतो की मराठी शब्द थोडेसे डिफिकल्ट आहे ना, म्हणून त्याला जोडायला वेळ लागतो. तर आता अर्जुनने समजून घेतल्यामुळे सायली देखील खुश झालेली असते. आणि आता पुन्हा अर्जुन सायलीला गाणं म्हणावयास सांगतो आणि म्हणतो पुन्हा प्लीज एक वेळा. तर आता सायली पुन्हा गाणं म्हणते. तर आता सायली म्हणते की चला झोपायची वेळ झाली, आता वेळ संपली परीक्षाची. तर आता लगेचच अर्जुन म्हणतो नाही नाही, रडायचं नाही तर लढायचं, मधुभाऊ म्हणतात ना, चला एक वेळ गाणं म्हणा. तर आता लगेचच सायली पुन्हा गाणं म्हणते. तर अर्जुन ते ऐकत म्हणतो की आलं माझ्या लक्षात आता आणि मला सगळं कळलं बरं का. तर सायली खुश होते आणि अर्जुन म्हणतो सांगू का? तर सायली म्हणते की सांगा बरं. तर आता लगेचच अर्जुन म्हणतो की या गाण्यात श्रावण महिन्यात एक माणूस त्याचं नाव असतं आणि तो नाचतो नाही का. तर रागाने सायली आता अर्जुनकडे बघते आणि नाही हो म्हणत आता सायली रागाने आता अर्जुनकडे बघत असते. तर आता अर्जुनची घाबरगुंडी उडालेली असते आणि रागाने सायली म्हणते की सर परीक्षाची वेळ संपलेली आहे आणि त्यामध्ये तुम्ही नापास झालेले आहात, तेव्हा आता मला झोपू द्या, असे म्हणत रागाने कंबल घेऊन आता सायली झोपी जाते. इकडे आता चैतन्य हा अर्जुनकडे आलेला असतो. दुसऱ्या दिवशी आता अर्जुन चैतन्याला म्हणतो की सायली वारंवार ग्रे कलर विषयी बोलत असतात आणि त्यांना माहिती ग्रे कलर मला किती आवडतो ते, आणि मिस सायली जर आज ग्रे कलरची साडी नेसून माझ्या समोर आलं ना तर मला समजेल त्यांच्या मनातलं प्रेम. आणि आता इकडे सायली बेडरूममध्ये येतात. चैतन्य आणि अर्जुन सायलीला म्हणतात की ग्रे कलर अर्जुनचा खूप फेवरेट आहे बरं का.
आता इकडे सायलीला देखील खूप आनंद झालेला असतो. तर अर्जुन आणि चैतन्य तेथून निघून जातात. सायली तिच्याकडची ग्रे कलरची साडी आता आरशासमोर येत अंगावर टाकते आणि म्हणते की ही साडी जर मी नेसले तर अर्जुन सरांना खूप आनंद झाला तर मी समजेन की त्यांचंसुद्धा माझ्यावर प्रेम आहे. इकडे आता रविराजने प्रतिमाला घरी आणलेली असते आणि तू कुणाला घाबरली असे आता रविराजने विचारताच आता प्रतिमा रविराजला सगळी हकीकत सांगत म्हणते की तो माझ्या अंगावर आला आणि त्याने माझा असा चेहरा जाळला. तर आता लगेचच इकडे रविराजला मोठा धक्का बसलेला असतो आणि इकडे आता प्रिया नागराजला प्रतिमाने महिपतला ओळखले आणि बघितले देखील हे आता समोर आलेलं असतं. आणि आता लगेचच प्रिया म्हणते की आता काय करायचं, तर नागराज म्हणतो की आता प्रतिमाला ढगात पाठवायचं. आणि आता प्रतिमासाठी प्रियाने दूध गरम केलेले असते आणि तिच्याकडच्या झोपेच्या गोळ्या त्या दुधात आता प्रिया टाकू लागते. तर तेवढ्यात सुमन तन्वी अशी हाक मारून किचनमध्ये येते. तर नागराज आणि आता प्रियाला तिथे बघताच आता सुमनला मोठा संशय येऊन मोठा धक्का बसलेला असतो. तर तन्वी आता झोपेच्या गोळ्या प्रतिमाच्या दुधात टाकत असल्याचे सुमन समोर आलेले असते. तर आता सुमन प्रियाचा पर्दाफाश करून प्रतिमा समोर आणि रविराज समोर खरे सत्य कसे आणते हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.